नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या खास व्हिडिओमध्ये, जिथे आपण जाणून घेणार आहोत मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि महान योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाची अद्भुत गाथा. चला तर मग सुरुवात करूया.
16व्या शतकाच्या उत्तरार्धात भारतातील अनेक भाग मुघल साम्राज्याच्या प्रभावाखाली होते. त्या काळात अनेक छोटे मोठे राजवंश आणि प्रांत अस्तित्वात होते, परंतु मराठा साम्राज्याचा उदय होण्याआधीच या प्रदेशात एक अभूतपूर्व इतिहास रचला जाणार होता. chhatrapati shivaji maharaj यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या माता जिजाबाई या एक धार्मिक आणि परिपक्व स्त्री होत्या आणि त्यांचे वडील शहाजी राजे हे एक कुशल सरदार होते. जिजाबाईच्या संस्कारांनी आणि शहाजी राजांच्या मार्गदर्शनाने शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाची घडण झाली. शिवाजी महाराज लहानपणीच रणनीती आणि राज्यकारभाराबद्दल जागरूक होते. त्यांच्या मनावर महाभारत आणि रामायणातील कथा खोलवर ठसल्या होत्या, ज्यातून त्यांनी न्याय, धर्म आणि पराक्रम यांची प्रेरणा घेतली. जिजाबाई आपल्या मुलाला महान योद्धा बनवण्यासाठी नेहमीच प्रेरित करत. त्या शिवाजींना शिवाजी म्हणजे न्याय आणि सत्य यांचा आधार देणारी ताकद सांगत. त्यांच्या मनात राजधर्माची कल्पना पक्की होती. दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजींनी युद्धकला, घोडेस्वारी आणि रणनीती शिकायला सुरुवात केली. लहान वयातच त्यांनी तलवारबाजी आणि धनुर्विद्या यामध्ये पारंगतता मिळवली. 1645 मध्ये अवघ्या 15व्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला. हा विजय त्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नाचा पहिला टप्पा होता. त्यांच्या या यशस्वी मोहिमेने अनेक शूर सैनिक त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याची बीजे रोवली गेली. शिवाजी महाराजांनी बीजापूर सुलतानशी संघर्ष करताना आपली रणनीती कौशल्य दाखवली. किल्ल्यांच्या महत्त्वामुळे त्यांनी तोरणा, राजगड आणि कोंढाणा यांसारख्या किल्ल्यांवर आपला अधिकार स्थापन केला. शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात एक सक्षम प्रशासन प्रणाली तयार केली. त्यांनी आपल्या राज्याचे विभाजन स्वतंत्र विभागांमध्ये केले, जिथे प्रत्येक विभागात योग्य अधिकार नियुक्त केले जात. त्यांची प्रशासन प्रणाली अत्यंत शिस्तबद्ध आणि जनतेच्या हिताला प्राधान्य देणारी होती. शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक सुधारणा केल्या. त्यांनी जमिनीवरील कर कमी केले आणि जलसिंचनाच्या सुविधा निर्माण केल्या, ज्यामुळे कृषी क्षेत्रात मोठी प्रगती झाली. समुद्रकिनारी व्यापार वाढवण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपल्या नौदलाला मजबूत केले.
त्यांनी कोकण किनारपट्टीवर अनेक बंदरांचा विकास केला, ज्यामुळे व्यापार आणि आर्थिक स्थितीला चालना मिळाली. शिवाजी महाराजांची छापामारी युद्धनीती अत्यंत प्रभावी होती. त्यांनी जंगल, पर्वत आणि नद्यांचा उपयोग करून आपल्या शत्रूंवर अचानक हल्ला करून त्यांना चकवा दिला. त्यांच्या या रणनीतीमुळे त्यांनी अनेक युद्धे जिंकली. शिवाजी महाराजांनी रायगड, प्रतापगड आणि सिंहगड यांसारखे महत्त्वाचे किल्ले जिंकून आपल्या साम्राज्याची सीमा वाढवली. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याने प्रचंड विस्तार केला. प्रतापगडच्या लढाईत अफझल खानाला हरवून शिवाजी महाराजांनी आपल्या शौर्याचा परिचय दिला. त्यांनी अफझल खानाशी रणनीतीनुसार लढून त्याचा पराभव केला, ज्यामुळे त्यांच्या सामर्थ्याची ओळख देशभर झाली. शिवाजी महाराज फक्त एक योद्धा नव्हते, तर ते एक कुशल मुत्सद्दी देखील होते. त्यांनी मुघल साम्राज्याशी केलेल्या चर्चांमध्ये आपल्या धैर्याने आणि विवेकाने मुघल सम्राट औरंगजेबाला देखील प्रभावित केले. त्यांनी अनेक शेजारील राजवंशांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण केले. शिवाजी महाराजांची आग्रा येथून सुटका हा त्यांच्या धाडसाचा आणि चातुर्याचा उत्कृष्ट नमुना आहे. औरंगजेबाच्या कारागृहातून त्यांच्या योजनाबद्ध सुटकेने त्यांच्या नेतृत्वाची आणि धाडसाची दखल घेतली गेली.
शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात कला, संस्कृती आणि धर्माला प्रोत्साहन दिले. त्यांनी अनेक मंदिरांचे पुनरुज्जीवन केले आणि लोकसंस्कृतीला प्रोत्साहन दिले. त्यांच्या राजवटीत लोककलांचे संरक्षण आणि संवर्धन झाले.
शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात महिलांचा सन्मान राखला. त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे बनवले आणि त्यांच्या अधिकारांची ग्वाही दिली. त्यांच्या प्रशासनात महिलांना विशेष महत्त्व दिले गेले. 1674 मध्ये रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. हा क्षण केवळ त्यांच्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण मराठा साम्राज्यासाठी अभिमानाचा होता. राज्याभिषेकाने त्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नाला एक नवा आयाम दिला. राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या प्रजेला न्याय, समृद्धी आणि संरक्षण यांची ग्वाही दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याने आपली सामर्थ्यवान ओळख निर्माण केली आणि त्यांनी एक न्यायप्रिय, धर्मनिष्ठ आणि प्रजाहित दक्ष शासक म्हणून नावारूपास आले. chhatrapati shivaji maharaj हे केवळ एक महान योद्धा नव्हते, तर ते एक दूरदर्शी नेता, कुशल शासक आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांच्या नेतृत्वाने मराठा साम्राज्याला एक नवी दिशा दिली आणि त्यांचे कार्य आजही प्रेरणा देत आहे. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या आणि धाडसाच्या गाथा आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जिवंत आहे.
त्यांच्या जीवनकथेतून प्रेरणा घेऊन आपणही आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवूया. जय भवानी, जय shivaji. मित्रांनो, shivaji महाराजांच्या जीवनाची ही कथा आपल्याला प्रेरणा देते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय भवानी, जय shivaji.